फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडं सहा गाड्यात लढत चालू आहे. लढत दोन गाड्या चालू आहे. पड्याला बकासुरने आड्याला सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
दोन रायफल, दोन रायफल, एक सर्जा, दोन रायफल.
हा एक ते पाच बैलगाडी मालक, एक ते पाच बैलगाडी मालक. चला गाड्या पडदिशी हाताना अलाराम आपला वाजला जातोय.
किलो रांगोळी आणू की दहा तरी आणू द्या. तुषारला सांगायची त्याला तुषारला पाण्याच्यात अहो आणायला लागेल ती आपल्या.